मित्रांनो नमस्कार. हे आहे Enrostrong injection, vet mankind कंपनीचं इंजेक्शन आहे. एन्रोफ्लॉक्झिन इंजेक्शन हा कंटेंट या इंजेक्शनमध्ये आहे आणि खास करून मी मित्रांनो हे अँटीबायोटिक इंजेक्शन आहे आणि ह्या इंजेक्शनचा उपयोग तुमच्या बकऱ्यांना सर्दी, खोकला, ताप, जुलाब किंवा शेळींना कुठलाही असू दे याच्यावरती सुरुवातीला खूप जबरदस्त काम करतं आणि हे तुम्ही तुमच्या शेळींना वापरू शकताय. फक्त हे इंट्रामस्क्युलर म्हणजे फक्त तुम्ही त्याच्या मासामध्ये इंजेक्शन टोचू शकताय. सलाईनच्या मार्फत हे तुम्ही इंजेक्शन बकऱ्यांना वापरायचं नाही आणि हे इंजेक्शन दिल्यानंतर बकऱ्यांना जळजळ किंवा कुठलाही इरिटेडपणा किंवा त्रास होणार नाही. शंभर टक्के बकऱ्यांना तुम्ही इंजेक्शन बिंदास्त मित्रांनो मारून घ्या आणि बकरी तुमची लगेच एक ते दोन दिवस दिवसामध्ये कव्हर होऊन जातील. याचा डोस आहे मित्रांनो वीस किलोच्या पिल्ल्याला दीड एम एलपर्यंत आणि तीस किलोपर्यंत असेल पिल्लू तर त्याचा दोन ते अडीच एम एलपर्यंत आणि चाळीस किलोच्या वरती असेल तर तीन एम एलपर्यंत तुम्ही हा डोस आरामात देऊ शकता मित्रांनो आणि तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने इंजेक्शन तुम्ही वापरू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.